<laughs> मित्रा, नाव खराब केल्याने कोणाचं अस्तित्व संपत नसतं आणि नाव पण त्यांचंच खराब केलं जातं ज्यांचं नाव कायम चर्चेत असतं.
आले हजार अन गेले हजार, आले हजार न गेले हजार, नाद गेला कुणीर नाही नाद केला कुणीर. अरे कितीही भिडाय आलं तरी मी एकटाच खंबीर, अरे कितीही भिडाय आलं तरी मी एकटाच खंबीर, अरे कितीही भिडाय आलं तरी मी एकटाच खंबीर. हे साधा भोळा दिसतो मी, साधा समजू नकार, शांत आहे मी शांत राहू द खवळू नकार. अरे साधा भोळा दिसतो मी, साधा समजू.